बघा, एका खोलीत तीस सेंटीमीटर लांबी व तीस सेंटीमीटर रुंदी असणाऱ्या दीडशे फरशा बसवल्या. जर खोलीची लांबी चार पॉईंट पाच मीटर असेल तर रुंदी किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा? इथं प्रथमतः लेकरांनो प्रश्न मनाशी असा करा की एका फरशीचं क्षेत्रफळ, एका खोलीमध्ये फरशा बसवल्या दीडशे, या दीडशे फरशांच्या आकारमानाचा आधार घेत उत्तराप्रत पावलं टाका. त्यासाठी एका फरशीचं क्षेत्रफळ किती, ही फरशी जी बसवली तिचं माप म्हणजेच लांबी रुंदी तीस बाय तीस सेंटीमीटर मध्ये आहे, म्हणजे चौरस आकृती फरशी आहे. म्हणून हे क्षेत्रफळ काढायचं कसं, एक तर बाजू गुणीला बाजू किंवा बाजूचा वर्ग करा, म्हणजे तीस लांबी तीस रुंदी गुणाकार तीन तिरी नऊ त्यावर दोन शून्य चौ सेमी हे एका फरशीचं आपल्याला क्षेत्रफळ गवसते. खोलीमध्ये एकूण फरशा बसवल्या एकशे पन्नास, एका फरशीचं क्षेत्रफळ नऊशे चौ सेमी, तर दीडशे फरशांचं एकूण क्षेत्रफळ किती? हे दीडशे फरशांचं एकूण क्षेत्रफळ म्हणजेच ती खोली किंवा खोलीचं क्षेत्रफळ. तुमच्या गणित लक्षात येत असेल. आता गुणीला एकशे पन्नास हे आहेत फरशा. इथं हे शून्य अगोदर घेऊन ठेवतो, पंधरा शून्य शून्य पंधरा शून्य शून्य आणि पंधरा नम पस्तीस ऐंशी, पंधरा नम पस्तीस ऐंशी, लक्षात घ्या. म्हणजे एक लाख पस्तीस हजार चौ सेमी. हे काय आहे हो? हे आहे एकूण एकशे पन्नास फरशांचं म्हणजेच त्या खोलीचं म्हणजेच त्या खोलीचं काय हो क्षेत्रफळ. गणित तुमच्या लक्षात येत असावं. आता प्रश्न विचारला की त्या खोलीची रुंदी किती, म्हणून आता इथं खोलीचं क्षेत्रफळ हा शब्द, खोलीचं क्षेत्रफळ लक्षात घ्या. इथं खोली आयात आकृती आहे लेकरांनो, आणि आयाताचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र आहे लांबी गुणिला रुंदी. खोलीच्या क्षेत्रफळामध्ये हे खोलीचं क्षेत्रफळ किती, एक लाख पस्तीस हजार चौसेमी मांडा. खोलीची लांबी जी दर्शवली चार पॉईंट पाच मीटर अर्थात साडेचार मीटर, ही दर्शवलेली लांबी सेंटीमीटरमध्ये कन्वर्ट करून मांडा. एका मीटरमध्ये शंभर सेंटीमीटर, त्यानुसार साडेचार मीटर म्हणजे साडेचारशे सेंटीमीटर. रुंदी किती हा जो प्रश्न आहे त्यासाठी चलपद एक्स वापरायचा. एक लाख पस्तीस हजार कडे येताना हे चारशे पन्नास भागीला स्वरूपात मांडावे लागतात सर. समोर एक्स, शून्याला शून्य घालवा, लक्षात घ्या. आता भाग द्या, पाच नम पंचेचाळीस, पाच दोन्ही दहा, उरले तीन, झाले पस्तीस, पाच सात पस्तीस. ओके, त्यावर हे दोन शून्य देऊन टाका, म्हणजे सत्तावीसशे छेदस्थानी नऊ असा हा भाग जातो. सत्तावीसशे छेदस्थानी नऊ बराबर यक्स. आता नऊ तिरी सत्तावीस, त्यावर हे दोन शून्य द्यायचे म्हणजे तीनशे. हे उत्तर आम्हाला सेंटीमीटरमध्ये प्राप्त झालं. एखाद्या वेळेस तुमचे जर पर्याय मीटरमध्ये असतील तर लेकरांनो तीनशे सेंटीमीटरचे मीटर किती, त्यासाठी एका मीटर एका मीटरमध्ये असलेले शंभर सेंटीमीटर भागीला घेणं कर्मप्राप्त. इथं दोन शून्याला दोन शून्य गायब, प्राप्त झालेलं उत्तर तीन हे मीटरमध्ये आहे. हे काय आहे सर हो, तर ही आहे त्या खोलीची लेकरांनो रुंदी. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. ओके, आयताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.